हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Excited. एक्साइटेडचा मराठीत अर्थ चेतवला गेलेला, उतावीळ, आनंदोत्सुक, उत्साहित, आनंदाने किंवा उत्साहाने धुंद, शांत नसलेला, जागृत करणे ची भावना उद्दीपित करणे, प्रवृत्त करणे किंवा क्षुब्ध करणे होत आहे. एक्साइटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was excited about the future prospect. दुसरा वाक्य आहे, I am excited to inform you that I got a job in Dubai. तिसरा वाक्य आहे, What are you so excited about? चौथा वाक्य आहे, We are all very excited at the thought of going to Mahabaleshwar.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.